पोरी आहे सर तिकडे ज्युनियरच्या पुढे.
बुलाओ ना, बुलाओ सर, आपके बच्चे सर ये हाथ हाथ निकालने पड़ेंगे, दाग लग जाएंगे फोटो पे.
इकडे आपली लायब्ररी होती ना जुनी, तिकडे या बरं. दुर्मिळ फोटो.
समोर म्हणल्यापेक्षा थोडं फोकस पाहिजे सर. मध्ये तो थोडा काळसर निळा पिवळा होते, पण कलर नाही आहे. बाजूला असे असे मस्त रिलॅक्स.
जमा करने में टाइम नहीं होगा.
इकडून घ्या ना सर.
फोटो दिसले पाहिजे.
आम्ही प्रदर्शनी पाहिली.
फोटो फोटो घेऊन राहिले ना.
नाही नाही सर, बरोबर आहे.
आणि ते नाही दिले माझं झालं.
हे नाही लावलं माझं भाऊ.
आज नहीं है ना? नहीं, रात को बंद करूँगा.
त्याचा लहान गाड्याने म्हटलं त्याला, म्हणून त्यांना मोठा लागला.
एवढा आहे.
हे इकडले घ्या, हे लेटेस्ट आहेत एकदम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आम्ही इथे सकाळी सहा वाजतापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत म्हणजेच अठरा तास अभ्यास करून त्यांना एक आदरांजली वाहण्याचा इथे एक छोटासा प्रयत्न करीत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही अख्ख्या जगामध्ये जोशात साजरी केली जाते, परंतु त्यांच्या विचारांचा कुठेतरी आपण आजच्या तरुणाईने अंगीकारणे हे गरजेचे आहे. त्या हेतूने आम्ही इथे आज एक नवीन संकल्प करून इथे अठरा तास अभ्यास करण्याचा एक प्र प्रयत्न केलेला आहे आणि हीच आम्ही त्या हीच एक छोटीशी आदरांजली त्यांना आम्ही वाहण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे.
काय नाव तुमचं?
माझं नाव प्रज्योती गजबी आहे.
श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टद्वारे दिनांक दहा एप्रिल ते चौदा एप्रिल दरम्यान आम्ही महामानव पर्व साजरं करत असतो आणि या पर्वाचाच एक भाग म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दुर्मिळ फोटोंचं प्रदर्शन आम्ही भरवतो. ही फोटो एवढी दुर्मिळ आहेत की तो ठेवा आमच्या संस्थेकडे आहे. जी फोटो Maharashtra शासनानं प्रकाशित केलेल्या बावीसाव्या खंडामध्येही नाही असे दुर्मिळ फोटो आमच्याकडे आहेत. या फोटोंच्या माध्यमातून लोकांमध्ये प्रेरणा निर्माण व्हावी, बाबासाहेब आंबेडकरांचं जीवन कळावं आणि यातून चेतना घेऊन त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी आमूलाग्र परिवर्तन घडवून आणावं ही आमची इच्छा आहे. आणि अमरावतीकरांनी या फोटो प्रदर्शनीला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि एक एक फोटो बाबासाहेबांचं चित्र आणि बाबासाहेबांचं जीवन आपल्या मनामध्ये ठासून जाईल असं हे चित्र आहे आणि या माध्यमातून एक वेगळी प्रेरणा आणि ऊर्जा लोकांना मिळालेली आहे आणि आम्हाला पण प्राप्त होते.
किती साधारण फोटोचं कलेक्शन असेल?
साधारणतः दोनशे दुर्मिळ फोटोंचं कलेक्शन आमच्याकडे आहे. साधारणतः एकोणीसशे सत्तावीसपासून तर एकोणीसशे छप्पनपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जीवनपट या फोटोंच्या माल माध्यमातून उलगडला जात आहे.
द एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आमच्या महाबि महाबोधी अभ्यासिकेमध्ये सकाळी सहा वाजतापासून बारा वाजेपर्यंत अठरा तास अभ्यास करण्याचे नियोजन केले आहे. तस तशाच प्रकारे सर्व विद्यार्थी भरभरून प्रतिसाद देत आहे आणि अठरा तास अभ्यास करून बाबासाहेबाच्या पावलावर पाऊल टाकून काहीतरी नवीन निर्माण करण्याचा किंवा <clears throat> ध्येयवेडा प्रवास करून I A S, I P S अशा प्रकारे प्रवास करण्याचा, यू पी एस सी प पास होण्याचा संकल्प विद्यार्थ्यांनी केला आहे. ज्या प्रकारे बाबासाहेब आंबेडकरांनी अठरा तास अभ्यास करून संविधान तयार केलं आणि त्या संविधानानुसार आपल्या देशाची वाटचाल सुरू आहे आणि आजही आज नागरिकांचा सुरक्षा आणि नागरिकांना दिलेले अधिकार ज्याप्रमाणे सर्वांना उपलब्ध झाले आहे, त्याचप्रकारे विद्यार्थी अभ्यास करून आपला संकल्प करीत आहे की आपणही बाबासाहेबांची प्रेरणा घेऊन आपलं ऊर्जास्थान निर्माण करावं आणि बाबासाहेबाच्या पावलावर पाऊल टाकून उद्याचं भविष्य उज्ज्वल करावं. आणि आज Maharashtra शासनाने बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस हा विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करण्यासाठी साजरा करण्यास सुरुवात केली आहे. हा एक चांगला इनिशिएटिव्ह आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी एका समाजासाठी कार्य नाही केलं आहे, तर सर्व समाजासाठी, धर्मासाठी, जातीसाठी, वर्गासाठी कार्य केलं आहे. अठरा पगडसाठी, जातीसाठी कार्य केलं आहे. त्यांनी कोलंबिया विद्यापीठ आणि केम्ब्रिज.